तुला ना कायम असे कॅरेक्टर्स आणि अशा कथा मिळाल्यात ना, खूप इंटरेस्टिंग तुला कहाणी मिळाली आहेत कायम. काय वाटतं त्याबद्दल? कारण तू ज्या ज्या चित्रपटांमध्ये भाग झालीस ना, त्याच्या स्टोरीज ज्या आहेत ना, त्या बेस्ट असतात.
हो, नशिबाने माझ्या. म्हणजे अ, जनरली असं विचारलं जातं ना, की तुम्ही अ, एखादा सिनेमा निवडताना कसा निवडता? मग तुम्ही गोष्ट ऐकता का आधी? मग त्याच्यावर तुम्ही कशी प्रोसेस करता? तुमची सिनेमा निवडण्याची प्रोसेस काय? तर मी कधीच सिनेमा नाही निवडलाय, तर प्रत्येक सिनेमाने मला निवडलंय आणि हे काहीच अ, याच्यात काहीच अ, चूक नाहीये किंवा खोटं नाहीये. अ, प्रत्येक वेळेला जो जो सिनेमा आला माझ्याकडे त्या अ, त्यावेळी अ, त्या सिनेमाला न्याय देण्यासाठी योग्य वेळ असेल, तर मी त्या सिनेमाला हो म्हणत गेले आणि असे ते सिनेमे माझ्या पदरी पडले. पण मी कायम असं म्हणते, की I am so blessed. मी इतकी अ, भाग्यवान आहे, इतकी नशीबवान आहे, की अ, माझ्या वाट्याला असे सिनेमे आले. मग अगदी आटपाडी नाईट्सपासून ते अ, कैरीपर्यंत अ, अप्रतिम गोष्टी आल्या आणि अ, भूमिका तर विचारायलाच नको.